नमस्कार मित्रांनो, आज चाळीस वर्षापासून मी लैंगिक क्षेत्रामध्ये मी प्रॅक्टिस करीत आहे. जितके माझ्याकडे पेशंट येतात त्यांची सर्वांची एक इच्छा असते किंवा ते माझ्याकडे चेहऱ्याकडे बघतात, मी त्यांच्या मनातलं ओळखतो की त्यांना फक्त औषधी पाहिजे असतात की जेणेकरून माझं लैंगिक आयुष्य चांगलं घडलं पाहिजे किंवा मला ताठरता लिंगाला चांगली आले पाहिजे, माझं वीर्यपतन झालं नाही पाहिजे लवकर, माझं जो म्हणजे संभोग प्रक्रिया आहे ती दीर्घकाळ चालली पाहिजे, असे त्यांचे काहीतरी म्हणजे प्रश्न असतात मित्रांनो. पण माझं याच्यापेक्षा उलटं आहे की माझा जो कल असतो ट्रीटमेंट करण्याच्या पाठीमागं तो काउन्सिलिंग जास्त करण्याचा प्रयत्न असतो की समोरच्या माणसाचं काय चुकलं, समोर कुठं चुकी, समोरचा जो माझा रुग्ण आहे तो काय चुकी करतो आहे, त्याला मी त्याच्याबद्दल जास्त कल्पना देत असतो. पण लोकांची जी मी टेंडन्सी बघितली की त्यांना औषध घेऊनच त्यांचं लैंगिक आयुष्य जगायचं असतं. तर मित्रांनो, हे सर्रास चुकीचं आहे, असं प्रकार तुम्ही करू नका, कारण औषधी हे तात्पुरते काम करतात. बऱ्याच वेळा तुम्ही तुमच्या मित्राकडून सल्ला घेता आणि viagraसारख्या गोळ्या मेडिकलवरून घेता आणि त्याचं सेवन करता आणि कालांतरी एक दोन वर्षानंतर जेव्हा ते नॉन इफेक्टिव्ह होऊन जातात तेव्हा तुम्ही माझ्या क्लिनिकला येता, पण तेव्हा खूप वेळ गेलेली असते किंवा खूप वेळ झालेला असतो. तेव्हा मला पण तुम्हाला मदत करण्यासाठी काही काही मला पण म्हणजे लिमिटेशन असतात. म्हणून मित्रांनो, स्वतः औषधोपचार न करता काहीतरी तुम्ही चांगल्या डॉक्टरांकडून, तज्ज्ञांकडून चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या, प्रॉपर डॉक्टरांचे व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ तुम्ही जि जितके बघसाल तितके तुम्हाला या क्षेत्रामध्ये नॉलेज मिळेल की माझा जो उद्देश असतो हे प्रत्येक व्हिडिओमध्ये काही काही तुम्हाला त्याच्यामधून टेक अवे झालं पाहिजे, तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, हा माझा नेहमी उद्देश राहिलेला आहे. तर मित्रांनो, जर laingik samsya जर तुम्हाला उद्भवल्या असतील तर डेफिनेटली मी तुम्हाला सांगेन की चांगलं जीवनशैली ठेवा, चांगलं संतुलित आहार ठेवा, चांगला व्यायाम करा, तर याच्यामुळं तुम्हाला कोणालाच laingik samsya उद्भवणार नाही याची मी नेहमी तुम्हाला शाश्वत देतो. पण शेवटी औषधीपेक्षा जर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये किंवा लाईफमध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं असेल तर ते आहे तुमची पार्टनर. तुम्ही पार्टनरला कसं उत्तेजित करता, तुमची पार्टनर तुम्हाला कशी उत्तेजित करते आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं ॲफ्रोडिजियाक आहे. जर तुम्ही किती उत्साहित असाल, तुम्ही आज काही पोर्नोग्राफी बघ बघितलेली असेल, तुमचे हार्मोन पीकवर झालेले असेल, तर तुम्हाला असं वाटत असेल की आज मला खूप चांगला सेक्स करायचा आहे, पण तुमची पार्टनर तयार नसेल तर डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये कुठे कुठे डिस्टर्बन्स येऊ शकतात. तर त्याचप्रमाणे मी तुम्हाला असं ॲडवाईस करेन की दोघांचं इन्व्हॉल्वमेंट, दोघांचं एकमत आणि दोघांचा संवाद हे स हे सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे. हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे जा, इमिजिएट तुम्हाला ते तुम्हाला चार गोष्टी विचारतील आणि तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त औषधांचं प्रिस्क्रिप्शन तुमच्या हातामध्ये टिकवतील. ज्या औषध घ्या आणि नेहमी आयुष्य जगत जगत बसा, असं नसतो मित्रांनो. जर लैंगिक आयुष्य चांगलं जगायचं असेल तर हे तुमचं एकट्याचं आयुष्य नाही आहे, हे तुमच्या पार्टनरचं पण आयुष्य आहे. दोघांच्या एकमता एकमतांनी दोघांनी संवाद साधून जर लैंगिक प्रक्रिया तुम्ही जर पुढं नेत असाल तर डेफिनेटली चांगल्यात चांगली तुम्हाला मदत होऊ शकते आणि हेच खरोखर लैंगिक आयुष्य आहे. शेवटी लैंगिक आयुष्यामधून फक्त एकाने तृप्त होऊन चालणार नाही, दोघांनी तृप्त व्हायला आहे. दोघांनी एखाद्या टेकडीवर जायचं आहे आणि टेकडीवर चढल्यानंतर जो तुम्हाला देखावा जो देखावा दिसतो किंवा जे सीन दिसतं ते दोघांनी एन्जॉय करायचं आहे. हे जर तुमच्या मनामध्ये लक्षात ठेवलं तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य खूप सुंदर होऊ शकतं.